Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीची खिचडी आणि वडे खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, पण ही रेसिपी जर एकदा तुम्ही केली तर नक्कीच वडे आणि खिचडी परत करणार नाही आणि उपवास नसला तरी ही रेसिपी कराल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी शाबूस तांदूळ घेतलेला आहे. तर सात ते आठ तास शाबूस तांदूळ इथे मी भिजवून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक तासभर शाबूस तांदूळ भिजवून घेतला तरी देखील चालेल. इथे दोन उकडलेले बटाटे घेतले होते मी बारीक कुस्करून. बटाटे लहान होते म्हणून मी इथे दोन घेतले होते. जर तुमचे बटाटे साईजनी मोठे असतील तर तुम्ही एक घातला तरी देखील चालेल. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे दोन ते तीन चमचे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक अशा मी वाटून घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे पूर्ण असं मिक्स करून घेऊया. जर अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हाताने छान असे हे मिक्स करून घेते. तुम्ही हाताने किंवा चमच्याने हे मिक्स करू शकता. जर तुमच्या हाताला तिखटाची ॲलर्जी असेल तर तुम्ही हातामध्ये पिशवी घालून हे मळू शकता, म्हणजे हाताला तिखट लागणार नाही आणि हे सुद्धा छान असं मळलं जाईल. इथे थोडंही पाणी आपल्याला घालायचं नाही आहे किंवा पाण्याचा हात देखील आपल्याला लावायचा नाही आहे. अशाच पद्धतीने आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हाताने छान असं मळून घेतलेलं आहे पीठ. बटाट्यामुळे ह्याला छान असा ओलसरपणा येतो. आता याचे छोटे छोटे आपण एक मुटकी करून घेऊया. तर असे मुटक्या मुटकीच्या साहाय्याने, म्हणजे मुटकीचा आकार असतो तसा आपल्याला याचा आकार करायचा आहे. वड्यांपेक्षा हे खूप जास्त कुरकुरीत होतात. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने जर हे असे मुटकी टाईप किंवा अशा पद्धतीने आकार दिला तर नक्कीच तुम्ही वडे परत कधीच करणार नाही आणि अशाच आकाराचे हे वडे करशाल. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे सगळे आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण तेल तापलं आहे का नाही ते बघूया. तेल आपल्याला सुरुवातीला हे जास्त तापवायचं आहे आणि नंतरनं हे वडे सोडताना मीडियम करायचा आहे गॅस. तर इथे मी सर्व वडे तळून घेणार आहे. जर तुमची कढई ही लहान असेल तर तीन ते चार बसू शकतात. जर कढई मोठी असेल तर दोन ते तीन किंवा पाच ते सहा हे यामध्ये तुम्ही घालू शकता. तर आता चमच्याने मी हे छान असे सेपरेट करून घेते. शक्यतो झाऱ्याने करण्यापेक्षा अशा पद्धतीने काट्या चमच्याने जर असे वडे वडे जर तुम्ही तळले तर ते खाली जास्त चिटकत देखील नाही आणि अगदी सहज सेपरेट होतात. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे छान असे गोल्डन ब्राऊन कलर येतोपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत.
पटकन आतमध्ये शिजले देखील जातात, पण आपण जो नॉर्मल गोल वडा करतो त्याला शिजायला देखील आतमध्ये टाईम लागतो आणि तो इतका कुरकुरीत होत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता एक पाच ते सहा मिनटं मी वडे छान हे तळून घेतलेले आहेत आणि आता हे सर्व वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. जर तुम तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर अशाच पद्धतीने सर्व वडे मी इथे तळून घेणार आहे. तुम्ही हे वडे दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा आपण जे बटाट्याचं बेसन करतो पातळ त्याच्याबरोबर देखील खाऊ शकता किंवा नुसते देखील चहाबरोबर खाऊ शकता. खूपच चवदार लागतात. तर आजची तुम्हाला या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.